नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ आहे मीठ व मिठापासून असे छोटे छोटे उपाय सांगणार आहे, पण अगदी प्रभावशाली असणार आहे. अगदी तुम्हाला चोवीस तासात रिझल्ट भेटेल असे उपाय सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर अगदी मनापासून रिक्वेस्ट करते, चॅनलला सबस्क्राईब करा व माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा तर सविस्तर माहिती तुम्हाला भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, आपण
रोज कित्येक लोकांना भेटत असतो, त्यांचे बोलणे ऐकत असतो. जो कोणी आपले मित्र मैत्रिणी असतात, आपले शेजारी असतात, तर ते वेगवेगळ्या प्रकाराचे लोक वेगवेगळ्या प्रकारे आपल्या गोष्टी, आपले दुःख, आपले आपले आनंद, आपली संकटे सांगत असतात. या सगळ्या गोष्टीचे प्रभाव आपल्या रोजच्या जीवनावर पण पडत असतो. आपले पण विचार तसेच होऊ लागतात. तर आपण जे काही ऐकतो त्याचा निगेटिव्ह प्रभाव आपल्या शरीरावर, आपल्या डोक्यावर, आपल्या मनावर पडत असतो. तर आज मी असे उपाय सांगणार आहे जे अगदी चोवीस तासात रिझल्ट भेटतील. तर बघा, तुम्हाला तुमच्या दोन्ही हातात मीठ घ्यायचे आहे व फक्त पाच मिनिटे हातात घेऊन बसायचं आहे व अगदी एक ते दोन मिनिटातच तुमची नेगेटिव्हिटी ते मीठ शोषून घेतं. मग ते मीठ पहिलं उजव्या हाताने डाव्या कानाकडे नेऊन अँटी क्लॉकवाईज फिरवून सात वेळा आपली नजर काढायची आहे व नंतर डावा हात आपल्या उजव्या साईडला नेऊन आपली अँटी क्लाय क्लॉकवाईज नजर काढायची आहे सात वेळा तसंच, आणि ते मीठ पाण्यात वाहून टाकायचं आहे तुम्हाला. तर बघा, त्याने अगदी चोवीस तासात तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी पण करू शकता, या कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला नजर लागले किंवा तुमचे तुमची चिडचिड होते तर तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तर बघा, जर तुमच्या घरात मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात एक चमचा एवढे मीठ टाकून आंघोळ करायला सांगायचे आहे व दर शनिवारी मिठानी तुमच्या मुलांची नजर काढायची आहे. बघा, मुलं आजकाल सगळ्या गोष्टी हुशारपणे करत असतात. अगदी अभ्यासात म्हणा, डान्स म्हणा, खेळ म्हणा, कुठल्याही गोष्टी अगदी उत्साहाने करत असतात. तर बघा, कोणाची नजर कशी आहे हे आपण सांगू शकत नाही. तोंडावर जरी चांगलं असलं तरी आपण त्यांच्या मनात काय आहे ते कधी सांगू शकत नाही. म्हणून जर वाटत असेल मुलं हट्टीपणा करतात, ऐकत नाही, अभ्यासात खूप छान होते, आता अभ्यासाकडे लक्षही देत नाही, तर हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल, पैसा पुरत नाही असे वाटत असेल, पैशाला पैसा लागत नाही, तर तुमच्या किचनमध्ये एका बरणीत मीठ भरून ठेवायचे आहे. तर ते मीठ तुम्ही कितीही ठेवू शकता, अर्धी बरणी, एक बरणी, कितीही ठेवू शकता, पण त्यात तुम्हाला पाच लवंगा घालायच्या आहेत व ती बरणी एका कोपऱ्यामध्ये किचनमध्ये ठेवायची आहे व त्याला वापरण्यात घ्यायचं नाही आहे. अजिबात त्या मिठाला हात लावायचा नाही आहे. रोजच्या वापराचं मीठ वेगळं ठेवायचं आहे आणि हे मीठ वेगळं एका कोपऱ्यात ठेवायचं आहे तुम्हाला व ते सहा महिन्याने तुम्हाला मीठ बदलायचं आहे. ते काढून टाकायचं आहे, ते पाण्यामध्ये वाहून टाकायचं आहे आणि दुसरं भरून ठेवायचं आहे. त्याने तुमच्या घरात पैशाची बरकत वाढते व घरात पैसा टिकू लागतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला? अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे, सोपे उपाय सांगितलेले आहेत, पण अगदी प्रभावशाली सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.